नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ओम गण गणपतेय नम, ओम गण गणपतेय नम. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू वेळ न घालवता. बघा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा असा एक अतिशय सोपा पण चमत्कारिक प- उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या मनात अनेक दिवसापासून इच्छा असतील किंवा कामात येणारे सतत अडथळे, आर्थिक ताण, नोकरीचे प्रश्न किंवा मुलांच्या प्रगतीतील अडथळे किंवा कर्जाचा त्रास किंवा कर्जाचा डोंगर यावर अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, अनेक वेळा आपण खूप प्रयत्न करतो, मेहनत करतो, देवाला प्रार्थना करतो, पण तरीही आपली काहीतरी का आपल्या कामात अडथळा हा येतच असतो किंवा आपलं काम पूर्ण होत नाही किंवा आपल्या मनात जी काही इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होत नाही, वर्षानुवर्ष तशीच राहते. तर अशा वेळी आपण काय करायचं, तर गणपती बाप्पांची उपासनाही करायची आहे. हा सर्वात जलद आणि फलदायी देणारा स्तोत्र आहे असं म्हटलं म्हटलं जातं. बघा, संकष्ट चतुर्थीचा दिवस तर यासाठी विशेष फलदायी असतो किंवा शक्तिशाली असतो. येत्या पाच फेब्रुवारीला गुरुवारी ही संकष्टी चतुर्थी आलेली असून तिला संकष्टी चतुर्थी असे, द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी असे सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे असते. या दिवशी गणपती बाप्पांची उपासना केल्याने विघ्न दूर होतात, दुःख कमी होतात आणि जीवनातील अडथळे दूर व्हायला मदत होते. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत योग जुळून आलेला आहे. तर हे दोन्ही योग अत्यंत शुभ मानले जातात. त्यामुळे या दिवशी केलेली प्रार्थना, जप, उपाय आणि सेवा यांना अनेक पटीने आपल्याला फळ मिळत असतं. बऱ्याच जणांना उपवास करणे शक्य होत नाही. काहींना तब्येतीच्या कारणामुळे तर काहींना कामाच्या कारणामुळे उपवास ठेवता येत नाही. पण काळजी करू नका, उपवासात गणपती बाप्पांची तुम्हाला नक्कीच कृपा लाभते. मी तुम्हाला सांगणार आहे की अकरा तांदळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय इतका सोपा आहे की तो कोणताही व्यक्ती घरच्या घरी सहज करू शकतो व त्याचा अत्यंत आश्चर्यकारक असा परिणामसुद्धा आपल्याला आता अनुभवायला येतो. बघा, यामागे एक आध्यात्मिक कारणसुद्धा आहे. म्हणजे अक्ष हा तांदूळ म्हणजे अक्षदा, म्हणजेच न अन्नपूर्णेचे न न तुटलेले प प्रतीक असे तांदूळ घ्यायचे. म्हणजेच विघ्नहर्ता जेव्हा ही दोन्ही एकत्र तांदूळ घेता येतील तेव्हा अपूर्ण इच्छा पूर्णत्वाकडे जाऊ लागते असे मानले जाते. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळी करू शकता. वेळेचे बंधन नाही, पण श्रद्धा, मनाची शांतता आणि पूर्ण विश्वास असणे अत्यंत आवश्यक आहे. आता पुढे आपण अगदी सविस्तरपणे पाहूया या हा उपाय नेमका कसा करायचा. तर बघा, प्रत्येक टप्प्याटप्प्याने आध्यात्मिक कारण आहे कारण आहे. या उपा उपायासाठी लागणारी तयारी आणि पूजेची सुरुवात कशी करायची आपण शांतपणे आणि क्रमाने समजून घेऊया. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी शक्यतो लवकर उठावे, मनात गणपती बाप्पांचं स्मरण करावे आणि दिवसाची सुरुवात सकारात्मक विचाराने करावे आणि स्नान करण्यापूर्वी थोडा वेळ देवाचे नामस्मरण केले तर मन अगदी स्थिर आणि प्रसन्न होते. पाण्यात आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे गंगाजल किंवा पंचगव्य टाकून असेल तर तुम्ही ते करावे आणि स्वच्छ पाण्याने स्नान करून पुरेसे आहे आणि तेथे शुद्धतेचे आणि भावनेचे महत्त्वसुद्धा आहे. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ असे कपडे परिधान करावे आणि हलक्या रंगाचे वस्त्रे परिधान करावे. त्यानंतर देवघरात जाऊन आपण सर्व देवतांची नेहमीप्रमाणे पूजा करावी. विशेषतः गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची त्या दिवशी मूर्ती असेल तर त्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा किंवा पंचा पंचामृताने हलकासा अभिषेक करावा. जर मूर्ती नसेल तर तुम्ही फक्त फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून कोरड्या कपड्याने प्रेमाने पुसून घ्यावा आणि या कृतीला साधेपणासुद्धा भक्तीनेच भक्तीचेच रूप घेत असतो. यानंतर गणपती बाप्पांना दुर् दुर्वा अर्पण कराव्यात, जास्वंदाचे फूल अर्पण करावे, असेल तर अर्पण करावे, नसेल तर कोणतेही स्वच्छ ताजे फूल अर्पण केले तरीही चालतील. तसेच तुम्ही गोळ खोबरे यांचा नैवेद्य दाखवावा. या सर्व कृती करताना मनात घाई करू नका, फक्त मन शांत आणि बाप्पांचे स्मरण करत या गोष्टी कराव्यात. देवघरात एक दिवा लावावा. दिव्याची ज्योत ही स्थिरता, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक असते. त्या दिव्याजवळ बसल्याजवळ बसल्यावर आपल्याला मन आपोआप शांत होऊ लागतं. या उपायासाठी लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदूळ. हे तांदूळ घेताना एक गोष्ट विशेष लक्षात ठेवावी की तांदूळ पूर्ण अखंड आणि न तुटलेले असावे. तुटलेले, खराब किंवा फुटलेले तांदूळ घेऊ नयेत. बघा, कारण अक्षत म्हणजे पूर्णत्व. आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी हे प्रतिकारात्मक महत्त्व आहे. अ तांदूळ आणि छोट्या वाटीत घ्यावे, त्यावर हलकेसे हळद कुंकू टाकावे, त्यामुळे त्यावर हळद कुंकू टाकावे आणि ते एक एक अक्षदास तयार होतात, या स्वरूपात तयार होतात. हे तयार करताना मनात भावना ठेवावी, माझ्या पूर्णत्वा पूर्ण इच्छा पूर्ण हो. यानंतर ही वाटी घेऊन गणपती बाप्पांसमोर आसन टाकून बसावे. बसण्याची जागा स्वच्छ असावी, शक्य असल्यास जमिनीवर आसन घालून बसावे. पाठीचा कणा सरळ ठेवावा आणि काही क्षण डोळे मिटून गणपती बाप्पाचं स्मरण करावे. आता अ तांदळाचा नेमका उपयोग कसा करायचा, मंत्र कसा म्हणायचा, अर्पण करण्याची योग्य पद्धत काय, हे सविस्तर आपण पाहूया. बघा, या उपायातील सर्वात महत्त्वाचा आणि महत्त्वाचा टप्पा आपण घे समजून घेणार आहोत म्हणजे मंत्र उच्चारण. तांदूळ गणपती बाप्पांना अर्पण करण्याची पद्धत आणि बाप्पांसमोर बसल्यावर सर्वप्रथम एक जास्वंदाचे फूल त्यांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचे आहे. हे फूल अर्पण करताना मनात नम्रता आणि कृतज्ञता असावी, कारण आपण आता जी कृती करणार आहोत ती पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करणार आहोत. अत्यंत त्यानंतर त्या वाटीत ठेवलेले तांदूळ आपल्यासमोर ठेवावेत. काही क्षण डोळे मिटून दीर्घ श्वास घ्यावा आणि मन शांत करावे. मनातील घाई, चिंता, ताण काही असेल तर ते बाजूला ठेवावेत. आता तांदळापैकी एक तांदूळ उचल उचलायचा, उजव्या हातात घ्यायचा. तांदूळ हातात घेतल्यानंतर हा मंत्र स्पष्ट उच्चारावा. इदम अक्षतम ओम गण गणपतये नम. मंत्र उच्चारताना शब्द स्पष्ट बोलावेत, घाई करू नयेत. मंत्र पूर्ण झाल्यावर तो तांदूळ गणपती बाप्पांसमोर अर्पण केलेला जास्वंदाच्या फुलावर अलगद ठेवावा. यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ उचलावा. पुन्हा त्याच शांततेने मंत्र म्हणावा, इदम अक्षतम ओम गण गणपतये नम, आणि तो तांदूळ देखील फुलावर त्याचप्रमाणे ठेवायचा. अशा प्रकारे एक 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 तांदूळ हातात घ्यायचा, मंत्र म्हणायचा आणि फुलावर अर्पण करायचा. हे अकरा वेळा करायचे आहेत. प्रत्येक वेळी मंत्र पूर्ण भावनेने, श्रद्धेने आणि स्पष्ट उच्चाराने म्हणायचा आहे. येथे संख्याची मह संख्या महत्त्वाची आहे. अकरा अंक संकल्प, स्थैर्य आणि पूर्णतेचे प्रतीक मानलं जातं. म्हणूनच अकरा तांदळाचा हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि तो विशेष मानला आहे. सर्व अकरा तांदूळ अर्पण झाल्यानंतर दोन्ही हात जोडून काही क्षण गणपती बाप्पांसमोर शांत बसावे. आपल्या मनातील इच्छा प इच्छा असतील ते गणपती बाप्पांना सांगाव्या. काही कामना असतील तर त्या गणपती बाप्पांसमोर सांगाव्या. काही अडचणी असतील तर त्या गणपती बाप्पांना सांगाव्या. जसे की आपण आपल्या जवळच्या व्यक्तींशी बोलतो तसे मन मोकळे करावे. या क्षणी मन पूर्णपणे प्रामाणिक असावे. कोणताही दिखावा आपल्याला करायचा नाही, फक्त श्रद्धा आणि विश्वास असावा. आता पुढे बघणार आहोत की जप पट कसं कर जप आणि पठण कसे करायचे. तर या उपायातला अधिक शक्ती देणारा किंवा अधिक प्रभावशाली म्हणून मानला जातो तो म्हणजे अकरा तांदूळ क तांदूळ वापरत तांदूळ वाहते वेळेस आपल्याला मंत्र उच्चार कसा करायचा आहे किंवा मंत्रोच्चार केल्यानंतर किंवा अर्पण केल्यानंतर आपण क्षण शांत बसून गणपती बाप्पांचे स्मरण करावे. आता या उपायाला अधिक आध्यात्मिक बळ देणारा पुढचा टप्पा म्हणजे यात आपल्याला गणपती अथर्व शीर्षचं एकदा संपूर्ण फलश्रुतीसह पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष हे गणपती उपासनेतील अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. यातील प्रत्येक शब्दात एक विशिष्ट असं स्पंदन आहे जे मन शांत करतं आणि श्रद्धेला स्थैर्य देते. पठण करताना घाई मात्र करायची नाही, स्पष्ट उच्चारावेत. जर पूर्ण पाठ माहीत अस नसेल तर तुम्ही मोबाईलवर वाचून सुद्धा म्हणू शकता. प परिपूर्णतेपेक्षा भावना अधिक महत्त्वाची आहे. अथर्व शिष्य पठण झाल्यानंतर आता मंत्र जप करायचा आहे. डोळे हलकेसे मिटावायचे, पाठीचा कणा ताट सरळ ठेवायचं, मन स्थिर आणि शांत ठेवायचं. मंद गतीने मंत्र जपायला सुरुवात करावी. ओम गण गणपतये नम, ओम गण गणपतये नम, ओम गण गणपतये नम या मंत्राचा एकूण एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे.
प्रत्येक वेळी मंत्राचा आवाज स्वत स्वतःच्या कानाला ऐकू जाईल इतपतच असावा. मनात विचार येत असतील तर शांत थांबवण्याचा प्रयत्न करावा. मंत्रावर लक्ष केंद्रित करावे. एकशे आठ वेळा अंक पूर्ण ऊर्जा एक एकाग्रतेचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि त्याला विशेष असं महत्त्वसुद्धा दिलेलं आहे. मंत्र जप पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा हात जोडून गणपती बाप्पांसमोर नम्रतेने प्रार्थना करायची आहे आणि आपल्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या गणपती बाप्पांच्या गणपती बाप्पांना सांगायच्या आणि त्यांच्याविषयी त्यांच्या आपल्या मनात कृतज्ञता व्यक्त करायची, जणू आपली त्याने इच्छाच पूर्ण केलेली आहे असे त्यांच्याकडे आभार मानायचे आणि अतिशय प्रभावी मनाला मानला जातो. कारण श्रद्धा आणि विश्वास जेव्हा कृतज्ञतेसोबत जोडले जातात ना, तेव्हा त्यातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. असे अर्पण केलेले अकरा तांदूळ आणि जास्वंदाचे फूल हे तसेच गणपती बाप्पांसमोर संपूर्ण दिवस आणि रात्रभर ठेवायचे आणि त्यांना स्पर्श करू नये. त्या दिवशी त्याच ठिकाणी ते राहू द्यावेत. पुढच्या दिवशी या तांदळाबाबत काय करायचे आणि पू हा उपाय पूर्ण कसा करायचा ते आपण आता बघूया. बघा, आता नंतरचा त्या अकरा तांदळाचं दुसऱ्या दिवशी काय करायचं काय नाही करायचं ते आपण स्पष्टपणे समजून घेऊया, म्हणजे त्यात काही तुमच्याकडून चुका होणार नाहीत. बघा, आता हे अकरा तांदूळ आपल्याला काय करायचे आहेत. संकष्ट चतुर्थीच्या तुम्ही अर्पण केलेले हे तांदूळ आणि जास्वंदाचे फूल हे संपूर्ण दिवस रा रात्रभर गणपती बाप्पांसमोर आपण तसेच ठेवलेले होते. आता ते या काळात तांदळावर मंत्र जपाची प्रार्थना आणि श्रद्धेची ऊर्जा साठत असते. यानंतर असे मानले जाते की दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ मनाने देवघरात जावे, गणपती बाप्पांना नामस्मरण करावे. आता त्या फुलावर ठेवलेले तांदूळ अत्यंत आदराने उचलून घ्यावेत. एक एक स्वच्छ कोरा कागद घ्यावा, त्या कागदामध्ये हे तांदूळ ठेवावेत. त्याची एक छोटीशी पुडी तयार करावी. ही पुडी बनवताना मनात एकच भावना ठेवावी की माझी स्वा माझी इच्छा पूर्ण होत आहे. ही तांदळाची पुडी तुम्ही तुमच्याजवळ ठेवायची आहे. शक्यतो पर्समध्ये, खिशात किंवा जिथे तुम्ही रोज ठेवू शकता अशा ठिकाणी ही तुम्हाला तांदळाची पुडी सोबत ठेवायची आहे. म्हणजे तुमच्याच प्रार्थना, संकल्प, गणपती बाप्पांनी कृपेची आठवण तुमच्यासोबत असणे होय. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही पुडी तुमच्याजवळ ठेवावी. मध्येच उघडू नये, इतरांना दाखवू नये किंवा हलगर्जीपणाही करू नये. श्रद्धेने जपून ठेवावी. जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झाली आहे, काम पूर्ण झाले, अडथळे दूर झाले आहेत किंवा तांदळाचे विसर्जन करावे. आता विसर्जन करताना वाहत्या पाण्यामध्ये हे तांदूळ सोडावेत. नदी, ओढा उपलब्ध असेल तर वाहत्या पाण्यात असे तांदूळ सोडावे. गणपती बाप्पांचे आभार मानावेत आणि ही कृती म्हणजे आपल्या संकल्प संकल्पनाची पू आपण जो संकल्प केला आहे त्याची पूर्तता करणे होय आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगणे होय. असा अकरा तांदळाचा उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे. तो श्रद्धे आणि विश्वास आणि मन शांत केलेला करून हा सकारात्मक अनुभव देतो असे मानले जाते. येत्या संकष्ट चतुर्थीला हा नक्का नक्की उपाय करून पहा. मनापासून प्रार्थना करा, गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या जीवनातील अडथळे दूर करतील. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती बो मोरया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम गण गणपते नम. ओम गण.